आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आसाममधल्या गुवाहाटी इथं पाच हजार चारशे पन्नास कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या विकास प्रकल्पांचे काल उद्घाटन केलं. तसेच देशभरातल्या चार शहरांसाठी पीएम ई बस सेवा योजनेअंतर्गत दोनशे पंचवीस इलेक्ट्रिक गाड्यांना हिरवा झेंडा दाखवला. यामध्ये नागपूरमधल्या पन्नास बसगाड्यांचा समावेश आहे. यावेळी विजय संकल्प सभेत भाजपा कार्यकर्त्यांशी मोदी यांनी संवाद साधला. ईशान्येकडील राज्यांचे सामर्थ्य हेच विकसित भारताचे बळ असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. महाशिवरात्रीनिमित्त नागपुरातील शिवमंदिरात भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली दिसत आहे. महाल येथील तीर्थक्षेत्र असलेल्या कल्याणेश्वर मंदिर इथं दर्शनासाठी सकाळपासूनच भाविकांची रांग दिसत आहे. मंदिरातील गर्भगृह देखील आकर्षक फुलांनी सजवण्यात आलेले आहे. देशातल्या लांब पल्ल्यांच्या रेल्वे गाड्यांमध्ये आता दर तासा दीड तासाला स्वच्छता केली जाणार आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी नवी दिल्लीत रेल्वे सुधारणांबाबतच्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या सफाईसाठी नियुक्त विशेष कर्मचारी शौचालयं, कचऱ्याचे डबे आणि कंपार्टमेंट्सची सतत स्वच्छता करतील. श्वेतक्रांती टू पॉईंट झिरो अंतर्गत देशभरात सुमारे एक लाख वीस हजार नवीन किंवा विद्यमान दुग्ध सहकारी संस्था, डी सी एस, बहुउद्देशीय दुग्ध सहकारी संस्था तसेच बहुउद्देशीय प्राथमिक कृषी पतसंस्था यांची स्थापना आणि बळकटीकरण करण्यात येणार आहे. या उपक्रमाचा लाभ राज्यासह अकोला जिल्ह्यातील दुग्ध उत्पादकांना मिळणार असून यामुळे ग्रामीण भागात दूध संकलनाची साखळी अधिक मजबूत होणार आहे. प्रशासकीय कामकाजातील वाढता ताण कमी करून नागरिकांना सुलभ सेवा देण्याच्या दृष्टीने राज्य मंत्रिमंडळाने अचलपूर येथे अप्पर जिल्हाधिकारी पद निर्मितीस मान्यता दिली आहे. दहा फेब्रुवारी रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्यातील अकरा नवीन अप्पर जिल्हाधिकारी पदांना मंजुरी देण्यात आली असून त्यात अचलपूरचा समावेश आहे. या निर्णयामुळे सहा तालुक्यातील नागरिकांची अमरावती मुख्यालयाची वारी मोठ्या प्रमाणात टळणार आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतरचं प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता ऐकता येईल. नमस्कार.